म्हणजे दळणवळणाची रस्ते, सिंचनाची मोठे मोठे धरणे आणि टोलेजंग प्रशासकीय इमारती, गड किल्ले, पर्यटन स्थळे निर्माण करणारा वडार समाज आज हलाखीचं जीवन जगत आहे. या वडार समाजाला शासन, प्रशासन आणि लोकप्रतिनिधींकडून दुर्लक्ष झालेलं आहे, त्यांना न्याय मिळालेला नाही. या न्यायासाठी वडार समाजाला आरक्षण आवश्यक आहे. मोठमोठ्या राजा रजवाड्यांना, पाटील पाण्यांना, सत्ता कायम सत्ता असणाऱ्यांना आरक्षण दिलं जातंय, पण वडार समाजाला अद्याप आरक्षण नाही. म्हणून वडार समाजाला जो हक्क आहे, ज्याचं आदिवासी जीवन आहे, जे वडार समाजाला आदिवासीचा दर्जा देऊन या ठिकाणी आदिवासी विभागाचं उपवर्गीकरण करावे आणि नांदेड जिल्ह्यातील आपले अनेक मागण्या आहेत, जिल्हाधिकारी पातळीवर त्या मागण्या मंजूर कराव्यात आणि वडार समाजाला सरसकट आदिवासी प्रवर्गामध्ये समावेश करावा. म्हणून आज आमचा व्यवसाय दगड मातीचा व्यवसाय आहे, दगड फोडून आम्ही प्रतिकात्मक आज या ठिकाणी आंदोलन करीत आहोत.
करण्यात आलेलं आहे. अ, मागण्या काय होतात, काय विषय होता, काय सांगता?
माझा वडार समाज आपल्या रक्ताचं पाणी करून, रक्ताचं घाम करून, कष्ट करून या देशाच्या आणि राज्याच्या प्रगतीत दळणवळणाची रस्ते, टोलेजंग प्रशासकीय इमारती, सिंचनाची धरणे बांधून या राज्याच्या प्रगतीत सहभाग नोंदवणारा, वाटा उचलणारा समाज आहे. या समाजाला शासन, प्रशासन आणि लोकप्रतिनिधी यांनी दुर्लक्ष करून प्रचंड अन्याय केलेला आहे. या अन्यायाच्या विरोधात हा वडार समाज आता जागा झालेला आहे. केवळ एका हाकेवर हा समाज एकत्र येऊन आपल्या आरक्षणासाठी वडार समाजाला अनुसूचित जमातीचं आरक्षण मिळावं ही मुख्य मागणी आणि काही स्थानिक मागण्या घेऊन या ठिकाणी रस्त्यावर प्रतिकात्मक दगडफोडो आंदोलन, धरणे आंदोलन करून या ठिकाणी आपल्या मागण्या सरकारपर्यंत पोहोचवण्याचं काम केलेलं आहे.